आर्य चाणक्य पतसंस्थेच्या कुरुंदवाड शाखेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेने समाजामध्ये विश्वासाची नाळ तयार केली आहे. याच विश्वासाला बळ देत कुरुंदवाड परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनमानाला झळाळी देण्यासाठी संस्थेने प्रयत्न करावा. त्याचबरोबर आर्य चाणक्य पतसंस्थेस या परिसरातील नागरिक चांगला प्रतिसाद देतील, असे अभिवचन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले आहे. श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इचलकरंजी यांच्या आठव्या कुरुंदवाड शाखेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र डांगे, शरदचंद्र पराडकर, भालचंद्र पुजारी, सागर चौगुले, अरविंद मजलेकर, धनपाल आलासे, विद्यासागर अडगाणे, बजरंग खामकर, जयसिंगपूरहून अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेंद्र राजेंद्र राशीनकर होते. उपाध्यक्ष पंकज मेहता तसेच संस्थापक अध्यक्ष जवाहरजी छाबडा व्यासपीठावर उपस्थित होते. सध्या संस्थेच्या दोनशे पस्तीस कोटी इतक्या ठेवी असून संस्थेने एकूण एकशे पंचेचाळीस कोटी इतके कर्ज वाटप केलेले आहे. तसेच संस्थेचे रुपये एकशे पंचवीस कोटी इतकी गुंतवणूक असून निव्वळ एन पी ए झिरो टक्के आहे. पतसंस्थेमध्ये घरकुल कर्ज, सोलर कर्ज तसेच रुपये ऐंशी हजारापर्यंत कमीत कमी व्याजदरात सोनेतारण कर्ज ही योजना सुरू केली आहे, असे माननीय अध्यक्ष राशनकर साहेब यांनी बोलताना सांगितले. सुरुवातीस संस्थेचे संचालक रामकिशोर भुतडा यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा संपन्न झाली. सदर कार्यक्रम नामदेव मंडप, बाजारपेठ, बहिरेवाडी रोड, कुरुंदवाड येथे झालेल्या कार्यक्रमास सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, अधिकारी, सेवक वर्ग, सभासद, हितचिंतक तसेच कुरुंदवाड पंचक्रोशीतील मान्यवर नागरिक उपस्थित होते. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.